यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघात महिलांना उमेदवारी मिळावी यासाठी मागणी केली जात आहे. मात्र वरिष्ठ पातळीवरून महिलांना उमेदवारी मिळावी यासाठी राजकीय पक्ष अजूनही गंभीर नाही. महिला केवळ निवडणुकीत मतदान पुरताच उरल्या का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आतापर्यंत यवतमाळ विधानसभा क्षेत्रात केवळ दोन महिलांना पोटनिवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. राजकीय पक्षांची उमेदवारी मिळावी यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी उमेदवारींची गर्दी झाली आहे. अशातच महिला पदाधिकाऱ्यांनी उमेदवारीसाठी कंबर कसली आहे. राजकीय पक्षांना वाढवण्यात महिलांचे मोठे योगदान आहे. असे असले तरी उमेदवारी देताना महिला उमेदवारांचा राजकीय पक्ष विचार करत नाही, अशी नाराजी व्यक्त होत आहे. यवतमाळ जिल्ह्यात सात विधानसभा मतदारसंघ आहे. यात यवतमाळ, दिग्रस, वणी, आर्णी, उमरखेड, पुसद आणि राळेगावचा समावेश आहे. निवडणुकीत उमेदवारी मिळावी यासाठी महिला नेत्यांकडून उमेदवारी मागितली जात आहे. मात्र राजकीय पक्षाकडून उमेदवारी दिली जात नाही. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत केवळ दोन महिलांना उमेदवारी मिळाली, मात्र ती देखील पोटनिवडणुकीत. एकोणीसशे ऐंशी मध्ये आबासाहेब पारवेकर हे निवडून आले. काही महिन्यात त्यांचे निधन झाले. यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत विजया धोटे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यासाठी विदर्भवीर भाऊ जांबुवंतराव धोटे यांचे असलेले वलय कारणीभूत होते. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पुन्हा विजया धोटे यांना उमेदवारी देण्यात आली नाही. दोन हजार तेरा मध्ये आमदार निलेश पारवेकर यांचे अपघाती निधन झाले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत आमदार निलेश पारवेकर यांच्या पत्नी नंदिनी पारवेकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्या विजयी झाल्या. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत नंदिनी पारवेकर यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी नाकारली. राजकीय पक्षात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. निवडणुकीत त्यांचा विचार केला जात नाही, अशी खंत व्यक्त होताना दिसत आहे.
सर्वप्रथम मी नागरिक सुरक्षा यावर प्राधान्य देईल. नागरिक सुरक्षा म्हणजे मानवी जीन जनजीवनाची सुरक्षा, त्याच्यामध्ये स्त्रिया, पुरुष सर्व घटक याच्यामध्ये येणार. मी त्याला प्राधान्यक्रम सुरक्षा देईल. ज्या राज्यात, ज्या जिल्ह्यात शांती असते, शांती जिथं असते की तिथं संस्कृती संवर्धन होत असते आणि उद्योग समूहाचा भरभराट होत असते. तुम्ही कुठलेही राज्य पहा, ज्या राज्यामध्ये दंगली होत असेल, स्थिरता नसेल, तिथे बे बे बेकारी जास्त येते. तर माझा प्रयत्न राहील की जिल्ह्यामध्ये या पद्धतीचं वातावरण करून अनेक उद्योग समूह आपल्या यवतमाळमध्ये आणण्याचा प्रयत्न राहील, जेणेकरून युवकांना, युवतींना काम मिळेल आणि महिलांना यवतमाळमध्ये महिला सुरक्षेसाठी विशेष प्रयत्न मी केला जाईल. कारण शेताच्या बांधापर्यंत तर हॉस्टेलपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून महिलांवर अत्याचार, युवतींवर अत्याचार होतात, त्याच्यावर विशेष समिती, विशेष अभ्यास माझ्या माध्यमातून मी करेन.
प्रामुख्याने या ठिकाणी शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. आज शेतकऱ्यांचे जीव चाललेले आहे. शेतकऱ्यांना आज जर पाहतो म्हटलं तर त्यांच्या बांधावर कोणताही अधिकारी गेला नाही. एज्युकेशनचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. शाळा बंद होत आहे. आज शासनाने सोळा हजार शाळा बंद करण्याचं ठरवलं आहे ठरवलेलं आहे. माझा मतदारसंघ असा आहे की आर्थिकदृष्ट्या खूप कमी आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आज विचार जर आम्ही करत असेल तर त्या मतदारसंघामध्ये शेवटच्या टोकापर्यंत जासाठी गाडी बी नाही, यासाठी गाडी बी नाही. एखाद्या माणूस आजारी झाला तर तो माणूस तिथंच मरतो, तडफडून मरतो, पण त्याला औषध भेटत नाही. प्रत्येक ठिकाणी उपकेंद्र उघडण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी शाळा उघडण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी शिक्षक देण्यासाठी मी सक्षमपणे मदत करेन आणि माझ्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलेल. आज उमरखेडचा मोठा प्रश्न आपण आवासून पाहिलेला आहे. कित्येक दिवसापासून दवाखाना पूर्णपणे बनलेला आहे, पण बीजेपीच्या आमदारांनी ठरवलं जोपर्यंत फडणवीस साहेब येत नाही तोपर्यंत उद्घाटन करत नाही. आज त्या दवाखान्यामधील अर्ध जास्त सामान चोरी गेलेलं आहे. या महागावमध्ये अद्याप दवाखाना नाही, सगळे लोक दुसरीकडे जातात. मग अशा वेळेस दवाखान्याची समस्या सोडवण्यासाठी शासनाने मदत केली तर बरं, नाहीतर मी सक्षमपणे या लोकांना दवाखान्याची सुविधा उपलब्ध करून देऊ शकते.
सर, एकोणीसशे ऐंशीमध्ये यवतमाळ जिल्ह्यात, विदर्भातच ऐंशीच्या दरम्यान आणीबाणी झाल्यानंतर उठल्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर यवतमाळमध्ये त्यावेळेस सुरुवातीला केळापूर मतदारसंघ हा आदिवासीसाठी राखीव झाल्यामुळे तिथले जे आमदार होते आबासाहेब पारवेकर यांना यवतमाळमध्ये काँग्रेसने उमेदवारी दिली. ते निवडूनही आले चांगल्या मतांनी, पण प्रचाराच्या दौऱ्यात त्यांना जाताच आलं नाही. आजारी पडले ते काविळीनी, शपथविधीलाही जाता आले नाही, त्याच्यामुळे आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पोटनिवडणूक जाहीर झाली. पोटनिवडणुकीमध्ये अनेक जण उमेदवारी मागत होते. दरम्यान आणि विजयाताई यवतमाळमध्ये आल्या होत्या तेव्हा जांबुवंतराव धोटे यांच्यामुळे विजया उमे विजयाताई धोटे यांना उमेदवारी मिळाली आणि त्या त्यांच्या विरोधात बाळासाहेब घुईखेडकर होते. चांगल्या मतांनी त्या विजयाताई निवडून आल्या. त्या विजयाताई धोटे या शिक्षित आहे, अनुभवी आहे, त्यामुळे त्यांना जरी भाई जांबुवंतराव धोटे यांच्यामुळे उमेदवारी मिळाली असेल तरी त्यांची ती पात्रता होती हे त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं आणि एक चांगल्या आमदार म्हणून त्यांनी आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी यवतमाळमध्ये गाजवलं होतं असं आम्ही त्यावेळेसच जाणलेलं आहोत. दुसऱ्या आमदार नंदिनी पारवेकर, तिला मला वाटते फार कमी वेळ मिळाला, पण तिनेही आपल्या क्षमता जेवढी होती त्या क्षमतेने तिनेही काम केलं, संधी मिळाली, बरेच दिवस तिचे शिकण्यात गेले आणि नंतर निवडणुका लागल्या, पण ती राहिली असती तर निश्चितचपणे काम चांगलं काम ती करू शकली असती. विजयाताई असो किंवा नंदिनी पारवेकर असो, यांच्या काळात त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा माझ्या अंदाजाने कोणताही आरोप त्यावेळेस झाला नाही. त्यांचं इतकं त्यांचं काम प्रामाणिक होतं हे आपण मानलंच पाहिजे. माझ्या अंदाजाने सातपैकी कमीत कमी तीन मतदारसंघात तर तुम्ही द्या तिकिटा महिलांना, येऊ द्या त्यांना. तुम्ही आज उमेदवारी देताना जात पाहिल्या जाते की तू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या याचा आहे, काय आहे काय आहे. याच्यापेक्षा ती महिलाच जात पहा ना, एक महिला ही जात समजा आणि महिलांना उमेदवारी द्या. पुढे पाहू आपण काय करायचं तर प त्याचं दोघांमध्ये तुलना करू, पुरुष आमदार आणि महिला आमदार कुठपर्यंत आहे. तर मग माझ्या अंदाजे महिलांना दिलं पाहिजे तिकीट असं वाटतं या प्रकरण प्रकरणात.
संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना मतदान आणि निवडणूक लढविण्याचा अधिकार दिला आहे आणि मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा पण महिला राजकारणामध्ये उतरल्या आहेत त्यांनी आपल्या कर्तबगारींनी एक चांगला ठसा उमटविलेला आहे आणि निश्चितच त्यांना एक सामाजिक भान राखून त्या काम करतात. आणि मला असं वाटतं की समाजामध्ये अनेक महिलांचे प्रश्न आहेत आणि जे पण प्रत्येक विधानसभामध्ये जे प्रश्न आहेत याच्या याच्यावरती महिला गांभीर्याने, महिला आमदार असोत, खासदार असोत, ह्या नेहमी त्या विधानसभेमध्ये त्यांचं चांगलं काम असतं. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण बघतो आहे की महिला सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबविण्यात येत आहेत. लाडकी बहिणा असो, मुलींच्या उच्च शिक्षण असो किंवा एस टीमध्ये अर्ध तिकीट असो, अशा य अनेक योजना सक्षमीकरणासाठी राबविण्यात येत आहेत. आणि आत्ताच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांना तेहतीस टक्के आरक्षण आपलं हे पारित झालेलं आहे. पण निश्चितच यावेळेससुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये मला अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टी ही महिलांना उमेदवारी देईल आणि निश्चितच जर मला जर ती संधी जर मिळाली तर मी आपल्या यवतमाळ विधानसभेचे जे काही प्रश्न आहेत, जो क्राईम रेट आहेत किंवा महिलांवरती जो अत्याचार होतो आहे किंवा जे एक शेतकऱ्यांचे पण जे अनेक प्रश्न आहे, कारण की मी एका शेतकरी कुटुंबातील महिला आहे आणि मला त्या प्रश्नांची जाण आहे, ग्रामीण भागातील लोकांची जाण आहे, तर मी निश्चितच जर मला संधी मिळाली तर मी त्याचा सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
MAHA NEWS seven साठी प्रतिनिधी मकसूद अली, यवतमाळ.